श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, दिवाळीपूर्वी हा शिळा भाकरीचा उपाय शांतपणे वापरून पहा. देवी लक्ष्मी तुम्हाला तुमच्या सात जन्मांच्या गरिबी दूर करण्यासाठी पुरेसा आशीर्वाद देईल का? तुम्ही इतके पैसे कमवू शकाल की ते सांभाळणे कठीण होईल. अलीकडेच पूज्य महाराजजी यांनी एक खात्रीशीर शिळा भाकरीचा उपाय सांगितला आहे, जो जर तुम्ही दिवाळीपूर्वी केला तर तुमचे सर्व त्रास दूर होतील. तुम्हाला वर्षानुवर्षे ज्याची तुम्ही आस धरली आहे ते मिळेल. कोट्यवधींची संपत्ती असो, स्त्रीचे प्रेम असो किंवा लग्न असो, जे रखडलेले आहेत तुम्हाला मुले होतील आणि तुमच्या कुटुंबाला शांती आणि आनंद मिळेल. फक्त हा सोपा शिळा भाकरीचा उपाय वापरून पहा. मग दिवाळीपूर्वीच तुमच्या आयुष्यात तुम्ही अनुभवलेला उल्लेखनीय बदल पहा. मित्रांनो, आपल्या धर्म आणि शास्त्रांमध्ये अशा अनेक गोष्टींचे वर्णन केले आहे ज्या समजण्यास थोडे कठीण आहे, परंतु जेव्हा या गोष्टी काम करतात तेव्हा भिकारी देखील राजा बनतो. मित्रांनो, धार्मिक श्रद्धेत शिळी भाकरी म्हणजे आदल्या रात्रीची उरलेली भाकरी कधीही निरुपयोगी मानली जात नाही. मित्रांनो, दिवाळीपूर्वी शिळी भाकरीचा हा उपाय केल्यास तुम्हीही श्रीमंत व्हाल. दिवाळीत देवी लक्ष्मी आपल्या घरी यावी अशी प्रत्येकाची इच्छा असते, परंतु अनेकदा देवी लक्ष्मी प्रत्येकाच्या घरी येत नाही, कारण देवी लक्ष्मी चंचल असते. ती एकाच ठिकाणी जास्त काळ राहत नाही. परंतु ज्या घरात देवी लक्ष्मी राहते, ज्या घरात देवी लक्ष्मी आपल्या आशीर्वादांचा वर्षाव करते, ते घर नेहमीच धन आणि धान्याने भरलेले असते. तिथे कधीही पैशांची आणि अन्नाची कमतरता नसते. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या स्वयंपाकघरातील एक साधी शिळी भाकरी तुम्हाला इतकी भाग्यवान बनवेल की तुम्हाला कधीही कशाचीही कमतरता भासणार नाही. संपत्तीचा वर्षाव सुरू होईल. पण शास्त्रे सांगतात की ज्या घरात भुकेलेल्यांना अन्न दिले जाते आणि प्राणी आणि पक्ष्यांचा आदर केला जातो, तिथे गरिबी कधीच पाऊल ठेवत नाही. आपण अनेकदा फेकून दिलेली शिळी भाकरी दिवाळीपूर्वी लक्ष्मी देवीचे आवाहन करण्याचा सर्वात सोपा मार्ग मानला जातो. आपल्याला जीवनात सर्व काही हवे असते: संपत्ती, आनंद, शांती, प्रगती, निरोगी कुटुंब आणि चांगले नातेसंबंध. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की असंख्य प्रयत्नानंतरही पैसे येताच एखाद्याच्या घरातून का निघून जातात? कठोर परिश्रम करूनही व्यवसाय का थांबतो? नोकरीत पदोन्नती वारंवार का उशिरा मिळते? आणि कधीकधी आपल्या घरात कलह, आजारपण आणि अशांतता का येते? सत्य हे आहे की आपल्या जीवनात केवळ चांगले कष्टच नाही, तर ऊर्जेचा प्रवाह देखील महत्त्वाचा असतो. हीच ऊर्जा आपल्या घरांना मंदिरांमध्ये रूपांतरित होते.
हीच ऊर्जा संपत्ती, आनंद आणि समृद्धी आकर्षित करते. पण जेव्हा ही ऊर्जा स्थिर होते तेव्हा जीवन विस्कळीत होते. शास्त्रांनी आणि आपल्या पूर्वजांनी अशी छोटी रहस्ये उलगडली आहेत जी वरवर साधी वाटतात, तरीही त्यांच्या प्रभावात असाधारण आहे. दररोज आपण आपल्या स्वयंपाकघरातील काही वस्तू फेकून देतो. यापैकी सर्वात सामान्य म्हणजे काल रात्रीची उरलेली भाकरी. आपल्याला वाटते की ती फक्त अन्न आहे, पण ती नाही. काल रात्रीची शिळी भाकरी ही फक्त अन्न नाही, ती एक आध्यात्मिक साधना आहे. ही एक चुंबक आहे जी योग्य वेळी आणि योग्य मार्गाने वापरली तर संपत्ती, आनंद, प्रगती, शांती आणि आशीर्वाद आकर्षित करू शकते. या व्हिडिओमध्ये तुम्ही हेच शिकाल. माझे गुरु आणि कुशल साधक पिढ्यानपिढ्या करत आलेले गुप्त गूढ विधी. या विधींसाठी कोणत्याही गुंतागुंतीच्या यज्ञाची किंवा मोठ्या खर्चाची आवश्यकता नाही. तुमच्या स्वयंपाकघरातील फक्त एक साधी गोष्ट, शिळी भाकरी आणि भक्ती. जर तुम्हाला कर्ज फेडायचे असेल, पैशांचा सतत प्रवाह टिकवून ठेवायचा असेल, तुमच्या व्यवसायातील ग्राहकांची संख्या वाढवायची असेल किंवा तुमच्या घरातून कलह, अशांतता आणि आजाराचे परिणाम दूर करायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला या रहस्यमय प्रवासाला सुरुवात करूया. मी हे छोटे उपाय एक एक करून समजावून सांगेन, जे केवळ तुमच्या जीवनाचा मार्ग बदलू शकत नाहीत तर तुमच्या नशिबाचे दार देखील उघडू शकतात. तर काळजीपूर्वक ऐका, कारण आज तुम्ही एका रहस्याच्या दाराशी उभे आहात जे तुमचे जीवन बदलू शकते. मित्रांनो, तुमच्यापैकी बरेच जण आर्थिक अडचणींमुळे खूप त्रस्त आहेत. तुम्ही दिवसरात्र कठोर परिश्रम करत आहात, पण तुम्हाला त्याचे फळ दिसत नाही. तुम्ही जे साध्य करण्याचा प्रयत्न करत आहात त्याच्या एक टक्के देखील तुम्हाला मिळत नाही. पण असे बरेच लोक आहेत जे कमीत कमी प्रयत्नात लाखो आणि अब्जावधी रुपये कमावतात. हे का? कारण त्यांच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. त्यांचे भाग्य नेहमीच उज्ज्वल असते. मित्रांनो, भगवान शिवासह विश्वातील सर्व शक्ती त्यांच्यावर कृपा करतात आणि जर तुमची इच्छा असेल तर विश्वातील राजेशाही शक्ती देखील तुमच्यावर प्रसन्न होऊ शकतात. पण कसे, मी या व्हिडिओमध्ये स्पष्ट करते. मित्रांनो, हे सर्व भाकरीबद्दल आहे. हो, ही शिळी भाकरी तुमचे भाग्य उजळवण्याची एकमेव गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, तुमचे भाग्यही या शिळी भाकरीने उजळेल. तुम्हाला काय करायचे आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मी शेअर केलेली कोणतीही माहिती कोणालाही शेअर करू नका. प्रथम व्हिडिओ लाईक करा आणि खऱ्या भक्तीने कमेंट सेक्शनमध्ये जय शनिदेव लिहा. शनिदेवाचे सर्वांवर भरपूर आशीर्वाद असो.
कर्ज हे एक ओझे आहे जे माणसावर ओझे टाकते आणि त्यांची झोप हिरावून घेते. मी असे अनेक लोक पाहिले आहेत जे चांगले उत्पन्न मिळवतात, परंतु कर्ज त्यांच्यावर इतके ओझे टाकते की ते पैसे येण्याआधीच सर्व पैसे संपवतात. माझ्या गुरूंनी मला एक अद्भुत युक्ती शिकवली. त्यांनी सांगितले की शनिवारी रात्री सर्वजण झोपल्यानंतर तुमच्या उरलेल्या भाकरीला मोहरीचे तेल लावा आणि झोपण्यापूर्वी ते तुमच्या उशीजवळ ठेवा. ती भाकरी तुमचे सर्व दुःख आणि ओझे रात्रभर शोषून घेईल. मग सकाळी उठताच आंघोळ करा आणि ती भाकरी कोणाशीही न बोलता काळ्या कुत्र्याला खायला द्या. तो कुत्रा ती भाकरी खातो तेव्हा तुमचे कर्ज हळूहळू कमी होईल. मी स्वतः उपाय करून पाहिला आणि खरं सांगायचं तर जणू कोणीतरी माझ्या डोक्यावरून ओझे उचलले आहे असे वाटते. संपत्तीला आमंत्रित करण्याचे दैवी रहस्य. प्रत्येकाला संपत्ती हवी असते, पण देवी लक्ष्मी प्रत्येक घरात राहत नाही. गुरु म्हणतात की गाय ही पृथ्वीवरील देवी लक्ष्मीचेच रूप आहे. म्हणून जर तुम्हाला लक्ष्मीला घरी आमंत्रित करायचे असेल तर तुम्ही प्रथम गायीला संतुष्ट केले पाहिजे. दिवाळीच्या आधी शुक्रवार किंवा सोमवारी रात्री उरलेली भाकरी घ्या, त्यावर थोडे शुद्ध तूप लावा आणि सकाळी सर्वात आधी गायीला खाऊ घाला. असे म्हटले जाते की गाय ती भाकरी खाल्ल्याबरोबर लक्ष्मी तुमच्या घराच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवते. माझ्या परिसरात एक कुटुंब होते जे वर्षानुवर्षे आर्थिक संकटाचा सामना करत होते. त्यांनी फक्त हा सोपा उपाय वापरून पाहिला आणि आज ते संपत्ती आणि समृद्धीने भरलेले आहे. पी पा बी पत व्यवसाय वाढवण्याची एक खात्रीशीर युक्ती. कधीकधी व्यवसायात कठोर परिश्रम करूनही ग्राहक येत नाही, दुकानं रिकामे राहते आणि व्यक्ती निराश होते. अशा परिस्थितीत पूर्वजांचे आशीर्वाद घेणे खूप महत्त्वाचे आहे. बुधवारी रात्री शिळ्या भाकरीवर गूळ घाला. सकाळ होताच ती भाकरी कावळ्याला खायला द्या. कावळा पूर्वजांचा दूत मानला जातो. जेव्हा कावळा ती भाकरी खातो तेव्हा जणू तुमचे पूर्वज समाधानी होतात आणि जेव्हा पूर्वज प्रसन्न होतात तेव्हा व्यवसायातील अडथळे दूर होतात आणि ग्राहक आपोआप वाढू लागतात. मी हा उपाय एका दुकानदाराला सांगितला होता. त्याचे दुकान अनेक महिने शांत होते. त्याने हा उपाय तीन बुधवारी केला आणि चौथ्या बुधवारी त्याच्या दुकानात इतकी गर्दी होती की त्याने स्वतः मला फोन करून म्हटले, भाऊ, हे रोटीची जादू आहे.
नोकरीत बढतीचे रहस्य. प्रत्येकजण नोकरीत कठोर परिश्रम करतो, पण प्रगती प्रत्येकाच्या नशिबात नसते. याचे कारण ग्रहांची स्थिती आणि शुभ ऊर्जेचा अभाव असू शकते. जर तुम्हाला वाटत असेल की बढती किंवा प्रगती थांबली आहे, तर रविवारी रात्रीची रोटी घ्या, त्यावर काही थेंब दूध शिंपडा आणि सोमवारी सकाळी पांढऱ्या गाईला खाऊ घाला. गाईच्या तोंडातून येणारा आशीर्वाद तुमचे नशीब उजळवेल. ऑफिसमधील माझ्या एका सहकाऱ्याने हा उपाय केला. दरवर्षी बढती थांबत असे, पण त्याने ही प्रथा सुरू करताच पुढच्याच महिन्यात बॉसने त्याला बढती दिली. घरात शांती आणि प्रेमासाठी पाच सहा उप उपाय. कधीकधी घरात पैशाची कमतरता नसते, पण तरीही भांडणे, त्रास आणि तणाव कायम राहतात. जर तुमच्या घरातही असे वातावरण असेल तर शिळ्या रोटीचा हा छोटासा उपाय करून पहा. सकाळी आदल्या रात्री उरलेली रोटी घ्या आणि त्याचे छोटे तुकडे करा आणि पक्ष्यांना किंवा कबुतरांना खायला द्या. असे म्हणतात की पक्षी ती रोटी खातात आणि किलबिल करत उडून जातात. घरातील नकारात्मक ऊर्जा देखील निघून जाते. हळूहळू घरात प्रेम, शांती आणि परस्पर समंजसपणा वाढू लागतो. शत्रूचा नाश करण्यासाठी सहा. एक युक्ती. प्रत्येकाचा शत्रू असतो, कधी शेजारी, कधी ऑफिसमधली सहकारी, कोणी ना कोणी नेहमीच तुमच्या मागे असतो. जर कोणताही शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर मंगळवारी रात्रीच्या रोटीवर थोडेसे लाल सिंदूर लावा. सकाळ होताच ती रोटी कुत्र्याला खायला द्या. असे म्हणतात की कुत्रा भाकरी खाल्ल्याबरोबर शत्रूचे मन कमकुवत होते. त्याचे डावपेच आणि कट आपोआप अपयशी ठरतात. हा उपाय गुप्त ठेवा, कोणालाही सांगू नका, अन्यथा त्याचा परिणाम कमी होईल. सात. आजार आणि नकारात्मक दूर करण्याचे रहस्य. आजार नेहमी शरीरात उद्भवत नाहीत, कधीकधी ते नकारात्मक शक्तींचा परिणाम असतात. जर घरात सतत आजार असेल तर शनिवारी रात्री उरलेली भाकरी उशीजवळ ठेवून झोपा. ती भाकरी रात्रभर तुमचा आवाज आणि नकारात्मकता शोषून घेईल. सकाळी उठून आंघोळ करा आणि ती भाकरी गाईला खाऊ घाला. असे म्हणतात की गाय ती भाकरी खाल्ल्याबरोबर घरातून रोग आणि अशांततेचे परिणाम दूर होतात. पण पहिला उपाय विचारात घ्या. तुमच्यापैकी अनेकांना कर्जाची समस्या असेल, काहींना गंभीर आजार होऊ शकतो, तर काहींना शत्रूकडून मोठा धोका असू शकतो. काहींना काळ्या जादूच्या वाईट गोष्टींपासून मुक्ती मिळवायची आहे, काहींना मुलांची कमतरता आहे, काहींना घराची कमतरता आहे किंवा स्वतःचे घर नाही, लोक भाड्याने राहत आहेत. जर तुम्हाला स्वतःचे घर हवे असेल तर आज मी शिळ्या भाकरीचा वापर करून प्रत्येक समस्येवर एक अनोखा उपाय घेऊन आलो आहे.
हो मित्रांनो, प्रत्येक समस्येवर एक अनोखा उपाय असेल, तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत राहा. आता पहिला उपाय म्हणजे लग्न. लग्नासाठी जर तुम्हाला हव्या असलेल्या व्यक्तीशी लग्न करायचे असेल किंवा वर्षानुवर्षे झाली असतील किंवा तुम्ही लग्न करू शकत नसाल किंवा तुमच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील किंवा तुमच्या वैवाहिक जीवनात दररोज भांडणे होत असतील किंवा तुम्ही ज्या व्यक्तीवर प्रेम करता ती व्यक्ती तुमच्याशी लग्न करू इच्छित नसेल, तर मित्रांनो हा उपाय असा जादू, असा चमत्कार करेल की ती व्यक्तीही तुमच्यावर प्रेम करू लागेल. ती व्यक्ती तुमच्याशी लग्न करण्यास तयार होईल. तुमचे वैवाहिक जीवन अधिक गोड होईल. तुमचा जोडीदार, तुमचा जीवनसाथी तुमचा प्रत्येक शब्द पाळेल. तर मित्रांनो, यावर उपाय काय आहे काळजीपूर्वक ऐका. पहा, तुम्हाला अकरा रोट्या घ्यायच्या आहेत. हो मित्रांनो, रात्री अकरा रोट्या बनवा. गव्हाच्या अकरा रोट्या बनवा. संध्याकाळी तुम्ही उपाय कराल. त्या अकरा रोट्या देवाला अर्पण करा. तुमच्या घरातील मंदिरात देवाला त्या अकरा रोट्या अर्पण करा. नंतर तिथे एक अगरबत्ती किंवा दिवा लावा आणि थोड्या वेळाने त्या अकरा रोट्यांचे तुकडे करा. त्यांना मसाले आणि थोडे दूध घालून चांगले मिसळा आणि कुत्र्यांना खायला द्या. हो, थोडे दूध घाला आणि कुत्र्यांना खायला द्या. जर कुत्र्याला पिल्ले असतील तर तुम्ही त्यांनाही खाऊ घालू शकता. हा उपाय केल्याने तुमच्यातील लग्नातील अडथळे दूर होतील. पहा, तुमच्या लग्नात नेहमीच अडथळे निर्माण करणारा मंगळ बलवान होऊ लागेल. मंगळ बलवान होताच तुमच्या लग्नाच्या शक्यता लवकरच निर्माण होतील आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित सर्व समस्याही दूर होतील. म्हणून तुम्ही हा उपाय नक्कीच करून पहा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.